बऱ्याच ताईंचे कमेंट आलेले आहे की नारी शक्ती दूत ॲप ओपन होत नाही. आम्ही नारी शक्ती नारी शक्ती दूत ॲपमध्ये आम्ही अर्ज केला होता, फॉर्म भरला होता, पण आता तो ॲप ओपन होत नाही. तर आता तो ॲप बंद झालेला आहे. तुम्ही अर्ज कुठूनही भरा, तुम्ही ऑनलाईन करा किंवा ऑफलाईन करा, तरीसुद्धा तुम्हाला जर फॉलोअप ठेवायचा असेल तर तुम्हाला आता फक्त आणि फक्त तुम्हाला अंगणवाडीमध्येच जायचं आहे आणि अंगणवाडीमध्ये जाऊनच तुम्हाला चौकशी करायची आहे आणि तुम्हाला तिथेच जाऊन फॉलोअप ठेवायचा आहे. तुमचा फॉर्म तुम्ही कुठूनही भरा, आता तुम्हाला फॉलोअप ठेवण्यासाठी तुमचा फॉर्म कुठपर्यंत आला आहे, पुढे तुमच्या प्रो फॉर्मची प्रक्रिया कोणत्या प्रोसेसमध्ये आहे हे बघण्यासाठी तुम्हाला अंगणवाडीमध्येच जावं लागेल. तुमच्या घराच्या जवळ जे पण काही अंगणवाडी कार्यालय आहे तिथे जाऊनच तुम्हाला चौकशी करावी लागेल आणि तुमच्या फॉर्मचे अपडेट्स घ्यावे लागेल. तर तुम्ही सर्वजण ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व माझ्या ताई, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या महिला, तुम्हाला अतिशय म्हणजे तुम्ही दुःखाची गोष्ट म्हणू शकतात किंवा अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणू शकतात, पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं सत्य सांगणार आहे. कारण की आता ज्या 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 महिलांचे हे आता असं झालेलं आहे की अर्ज मंजूर आहेत पण पैसे नाही आहेत, है ना. पण काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, ज्या ज्या फॉर्ममध्ये भरताना चुका झालेल्या आहेत किंवा ज्या अपात्र असूनसुद्धा ज्यांना पात्र म्हणून धरलं गेलं आहे सरकारने आणि त्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत, अशांसाठी पण गोष्ट वाईट गोष्ट आहे, धक्कादायक बातमी आहे. आणि ज्या महिला अशा आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पैसेच येणार नाहीत, तर ते सगळं आपण आज सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर काय झालं माहिती आहे का, आता फॉर्म जे आहेत, जे फॉर्म पन्नास हजार फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, बरोबर. आणि अशा बऱ्याच अशा ताई आहेत, बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांच्या फॉर्म भरताना ज्या चुका झालेल्या आहेत, तर तुम्हाला सांगितले आहे मी की तुम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन तेवढं सगळं फॉलोअप ठेवा, ते करा. तुम्ही जर केलं ते काम, अंगणवाडीमध्ये जायचं आहे, अंगणवाडीमध्ये जाऊन तुमचा फॉर्म जो तुमचा अप्रूव्ह झाल्याचा तुम्हाला एस एम एस आला आहे, तो एस एम एस तुम्हाला अंगणवाडीमध्ये जाऊन दाखवायचा आहे. आणि अंगणवाडीमध्ये गेल्यानंतर तिथले सेविक तिथल्या सेविका, पर्यवेक्षिका, तिथल्या ज्या काही सर मॅडम असतील ते तुम्हाला सहकार्य करतील. तुमच्या तुमचा जो फॉर्म आहे तुमच्या फॉर्मबद्दल तुम्हाला अपडेट कळेल की आता तुमचा फॉर्म तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला आहे ना, तुम्हाला एस एम एस आलेला आहे ना, तुमच्या फॉर्मबद्दल तुम्हाला लगेच तिथे सांगतील अंगणवाडीमध्ये की काय आहे, आता तुम्ही पुढे काय केलं पाहिजे, तुमच्या फॉर्ममध्ये चूक झालेली आहे का, का तुमची काय म्हणजे काही महिला अशा आहेत की ज्या पात्र नसतानासुद्धा त्या पात्र धरल्या गेल्या, त्यांच्या खात्यात पैसे आले तर त्यांचे पैसे परत सरकार घेणार आहे. जसं की उदाहरणार्थ उदाहरणार्थ सांगते मी तुम्हाला, उदाहरणार्थ की ज्यांचं वर्षाचं म्हणजे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, बरोबर, ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलरसुद्धा आहे, जे टॅक्सही भरत आहेत, असे जे आम असे बऱ्याच अशा महिला आहेत आणि त्यांचे फॉर्म हे पा मंजूर झालेले आहेत आणि त्यांना पैसेसुद्धा गेलेले आहेत. तीन हजार रुपये त्यांच्या हप्त्या त्यांच्या बँकमध्ये तीन हजार रुपये म्हणजे दोन हप्त्यांचे पैसे जमा झालेले आहेत. तर अशा महिलांचे पैसे सरकार परत घेणार आहे. वाईटच गोष्ट झाली की नाही. आणखी सांगते की बाकीच्या अशा आपल्या बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, पण त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे का नाही आलेत? तर हेच हेच कारण आहे की काय सरकार आहे ना, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होऊन पडलेले आहेत पण त्यांच्या खात्यात पैसे नाही अजून, तर तेच सरकार सगळं पुन्हा कसून तपासणी करतंय, कसून छाननी करतंय सर्व अर्जांची, की यामध्ये तर अशा कोणी महिला नाही ना की त्या पात्र नसतानासुद्धा त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, असं तर नाही ना. म्हणूनच तुम बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांचे अर्ज मंजूर आहे पण त्यांच्या खात्यात पैसेच येत नाही आहे. तर याच्या पाठीमागे हे मोठं कारण आहे की हे फॉर्म मंजूर झालेले आहेत, हे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, पण हे पुन्हा चेक करा, पूर्ण कसून तपासणी करा, कसून पुन्हा छाननी करा की हे मंजूर झालेले अर्ज तर ह्या महिलांच्या चूक, ही चूक तर नाही झाली आहे ना. कोणती चूक? की त्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, तर ते टॅक्स पण भरत आहेत. मग अशा महिलांना सरकारी योजनेचा उपयोग नाही ना, अशा महिलांना सरकारी योजनेचा लाभ कशाला द्यायचा असं सरकार म्हणत होतं. म्हणून ते पैसे जर गेले असतील चुकून अशा महिलांच्या खात्यात तर ते पैसे तुम्हाला परत सरकार तुमच्याकडनं घेणार आहेत. आणि दुसरी गोष्ट की ज्या अशा बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांचे अर्ज मंजूर आहेत पण त्यांच्या खात्यात पैसेच नाही आहेत, तर ते अजून का उशीर लागतोय? तर पहिले असं झालं, सरकार म्हणालं की अशा भरपूर अशा अपात्र महिला होत्या, त्यांनासुद्धा पात्र त्यांचे फॉर्म मंजूर होऊन पात्र ठरलं गेलं आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले. म्हणूनच आम्ही आता जे फॉर्म आता भरपूर असे अर्ज आहेत की ते र मंजूर आहेत, Approved आहेत, पण त्यांच्या खात्यात पैसे का नाही आहेत, त्याला का वेळ लागतोय, तर हेच त्याच्या पाठीमागे कारण आहे की ह्या जे अर्ज अर्ज जे मंजूर आहेत तर त्यांच्या असं तर नाही ना की बुवा ह्या पण महिलांचे असंच आहे, ह्या पण महिला अशाच आहेत की त्यांच्याकडे पण फोर व्हीलर आहे, ते पण टॅक्स भरत आहेत, ते पण अडीच लाखांपेक्षा त्यांचं वार्षिक उत्पन्न जास्त आहेत, म्हणून वेळ लागतोय पैसे यायला. पण ज्यांचे फॉर्म ज्यां ज्या पात्र आहेत, ज्यांचे अर्ज मंजूर आहेत, त्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला उशीर लागतोय ना, हरकत नाही, उशीर लागू दे, पण पैसे यायला पाहिजे, योजनेचा लाभ झाला पाहिजे. कारण की आपल्या बऱ्याच अशा कष्टकरी महिला आहेत, हो बऱ्याच अशा कष्टकरी महिला आहेत, बऱ्याच काम करणाऱ्या आपल्या किती सकाळपासून जातात. हो, मला तर माझ्याकडनं तर बघवत नाही, कारण माझ्या वडिलांकडे पण शेत होतं, त्याच्यामुळे मला सगळं माहीत आहे. शेतावर कामाला आमच्याकडे यायचे बरेच. तसं कष्ट करणारे कसं असतं माहिती आहे ना, सकाळी सात वाजेपासून कष्ट करायला जातात, शेतात काम करतात. ऊन किती ऊन असतं, एवढ्या कडक उन्हात ते काम करतात, संध्याकाळपर्यंत कष्ट करतात, काम करतात. आणि त्याचं त्याला किती मिळते आपल्याला, त्याची मजुरी किती मिळते?
मग आपल्याला त्याचा मोबदला किती मिळतो? फार कमी. म्हणून अशा ज्या महिला आहेत, आपल्या गरजू महिला आहेत, त्यांना याचा लाभ झाला पाहिजे. अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले पाहिजे, लाभ झाला पाहिजे, त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले पाहिजे, हीच हीच माझी देवाच्या चरणी प्रार्थना आहे. तर ज्या ताईंचे अर्ज मंजूर झाले आहेत ना, त्या ताई त्यांनी पुन्हा सांगते हां ताई, सर्व महिलांना आणि ताईंना सांगते की तुम्ही प्लीज अंगणवाडीमध्ये जाऊन तुमचा अर्ज जर मंजूर आहे ना तर तुम्ही फॉलोअप ठेवा आणि तुमचं पुढे काय करायचं ते अंगणवाडीमधले सगळे सांगतील आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. पण पण मी पुन्हा आणखी एक गोष्ट सांगते तुम्हाला की ज्या ताई ज्या ताईंनी त्या ज्या ताईंकडनं अशी चूक झालेली असेल की बुवा त्यांच्याकडे फोर व्हीलर पण आहे, त्यांची त्यांच्याकडे जमीन पण जास्त आहे, बरोबर, त्यांच्याकडे जमीन पण जास्त आहे, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, जे टॅक्स भरत आहेत, ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, जर अशा महिलांचे जर फॉर्म जर अप्रूव्ह झालेले असतील तर अशा महिलांना कदाचित बँक खात्यामध्ये त्यांच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. आहे की नाही? आहे की नाही? ही पण आहे की नाही दुःखाची गोष्ट, वाईट गोष्ट? हेच मी तुम्हाला सांगते की मग त्याच्यामुळे कसं आहे ना, तर ज्यांच्याकडून ही चूक झालेली आहे तर त्यांनी, मला तरी असं वाटतं की त्यांनी वाट नाही बघायची की त्यांच्या बँक खात्यात पैसे येतील असं, आहे की नाही? ज्यांच्या हातून ही चूक झालेली आहे की जे जे ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे आणि ज्यांचं आणि त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे आणि जे टॅक्स भरतायत आणि त्यांनी संजय गांधी निराधार योजनेचा पण त्यांनी लाभ घेतलेला आहे, तर अशा महिलांचे जर अर्ज मंजूर झालेले आहेत तर कदाचित अशा महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत असं सरकारने सांगितलेलं आहे. कारण की आता सरकार कसून तपासणी करत आहे, सर्व अर्जांची, सर्व फॉर्म्सची कसून छाननी चालू आहे. त्याच्यामुळे मला तुम्हाला हे पुन्हा सांगणं होतं, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ, कसं आहे ना, थोडंसं मलाही वाईट वाटतंय बोलायला, पण स पण जे सरकारने सांगितलेलं आहे ते तुम्हाला मी अपडेट देत आहे, तर हे लक्षात घ्या, आहे की नाही? मुख्यमंत्री साहेबांनी हे सांगितलेलं आहे की असं असं आहे. आता सरकार म्हणतं आहे की ज्या महिलांना ज्या महिलांना आम्ही दिले गेले, आमच्याकडनं पैसे दिले गेले, पहिले दोन हप्ते दिले गेलेले आहेत, तर त्या हप्त्या त्या सर त्या महिलांकडनं सरकार पैसे परत घेणार आणि परत घेत आहेत असं. पण हे कुठपर्यंत सत्य हे मला नाही माहिती की सरकारने त्यांच्याकडचे पैसे परत घेतले का आणि सरकार त्यांच्या बँक अकाउंटमधनं पैसे कट करते, ह्याचं ह्याचं मला आधी चौकशी करून ती माहिती गोळा करावी लागेल. आणि जर माझ्याकडे तसे काही अपडेट आले तर मी तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ घेऊन तुम्हाला मी दाखवणार, लाईव्ह दाखवेल की बघा हे प्रूफ आहे, सरकारने त्यांच्या खात्यातले पैसे कट केलेले आहेत आणि सरकार ज्या महिला अपात्र असूनही त्यां ज्यांना लाभ झालेला आहे त्यांचे पैसे सरकार परत घेत आहे. याबद्दल जर मला काही अपडेट आलं तर मी तुम्हाला नक्की दाखवेल, प्रूफ आणून दाखवेल आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की अपडेट देणार की असं असं आहे म्हणून सरकारने बघा खरोखर पैसे कट करत आहे असं म्हणून. तर आहे असं बऱ्याच ठिकाणी असे लोक व्हिडिओ आणतायत, तर माहिती नाही, तर मी सत्य आणते गोळा करून आणि माहिती मग तुम्हाला अपडेट देणार. तर माझ्या सर्व ताईंना आणि सर्व माझे माझ्या महिलांना, सर्व माझ्या मैत्रिणींना समजलं असेलच की बघा आपण फॉर्म भरताना जर आपल्या काही चुका झाल्या असेल तर तुम्ही पुन्हा फॉर्म भरू शकतात, कारण आपल्या फॉर्मसाठी आपली मर्यादाही वाढवलेली आहे. सर्व ताई, सर्व माझ्या मैत्रिणी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल बटन प्रेस करून तुम्ही ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, तर तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट नोटिफिकेशन लगेच येणार. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सहकार्य करा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. तुम्ही जे कमेंट करतात ना मला, जास्तीत जास्त महिला, जास्तीत जास्त माझे भाऊ, तुम्ही मला कमेंट करा, कारण तुम्ही जर कमेंट केली तर ती सरकारपर्यंत ती माहिती पोहोचते आणि लवकरात लवकर त्यावर पुढचे अपडेट येत जातात. त्याच्यामुळे कमेंट करत राहा, म्हणजे जेणेकरून सरकारपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे, आहे की नाही. तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट लवकर लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर thank you very much. आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. Thank you.